Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला डिझाईन कशी बनवावी साडीनुसार हे समजत नाही, तर आजची जी काही डिझाईन आहे यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. कारण बऱ्याचदा साडीचं लूक हे ब्लाऊज आपण कसा स्टिच करतो त्यावर डिपेंड असतं. तर बघा आता आजची ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सहजच बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे आपला ब्लाऊज पीस, छान असा गाजरी कलरचा आहे. त्याचबरोबर बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा छोटासा म्हणजे लेस म्हटलं तरी चालेल किंवा काठ. इथे जर तुमच्या साडीला काठ असेल तर तुम्ही काठ यूज करू शकतात किंवा अशा पद्धतीने जर मोठी लेस असेल तर ती लेससुद्धा यूज करू शकतात. तर बघा मी ते कटिंग करून सेपरेट करून घेतलेली आहे. आणि इथे मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट असं दोन्हींचा बॅक पार्ट आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कटिंग स्टिचिंग करणं सोपं जावं यासाठी. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती इथे आहे 13 इंच, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे टाकलेला आहे आपण पूर्ण शोल्डर म्हणजे 6.5, म्हणजे पूर्ण शोल्डरचा निम्मा 6.5, हा बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे. आणि याची जी काही गळारुंदी आहे तर ती आपण 3.5 इंच घेणार आहोत आणि उरलेला बघा 3 शोल्डर आहे तर तयार शोल्डर आपला 2.5 इंचाचं होणार आहे. ठीक आहे, आता बघा जेवढं पूर्ण शोल्डर म्हणजे 6.5 घेतलं तेवढाच आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे आणि एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा आपण इथे देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 किंवा 2 इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं घ्यायचं असेल तेवढं 8.5 अधिक 1.5 असं टोटल बघा मग मी 10ला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो काही बॅक पार्ट आहे ना तर यावर जी काही आपली मेन गळा आहे त्याची मार्किंग करायची आहे, तर ती मार्किंग आता आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर बघा मग इथून आपल्याला मार्किंग करायची आहे 3 इंचाची एक, आणि त्यानंतर आता डायरेक्ट खालीसुद्धा एक मार्किंग करायची आहे बघा. त्याआधी इथे गळारुंदी 3.5 इंचाची मार्किंग आपण करून घेऊयात या पद्धतीने. ठीक आहे, आणि इथे सुद्धा 3.5 इंचाची मार्किंग करून घेऊयात. आणि आता हे लाईन ड्रॉ करून आपल्याला हा बॉक्स आधी इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि हे जॉईन केल्यानंतर आपल्याला जो काही वरचा गळ्याचा आकार आहे गोलाकार, तर तो सगळ्यात आधी काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खालचा जो काही आकार आहे तो, तर त्यासाठी काय करायचं बघा, आता ही जी काही लेस आहे तर ही आहे 2.5 इंचाची, तर इथून 2.5 इंच आणि अधिक अर्धा इंच मार्जिन असं टोटल 3 इंचाला मी मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर वरचा जो काही पार्ट आहे त्याचं निम्म, ते 8 होतं त्याचं निम्म 4ला मार्किंग करून घेतली. आणि बघा इथून आता द्यायचा आहे आपल्याला गळ्याचा आकार. बघा इथून ह्या पद्धतीने ह्या पॉईंटला मॅच केलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा इथून बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, हे बघा मी थोडंसं डार्क करून घेते, थोडासा व्यवस्थित बघा खालना देऊन घेतलेला आहे शेप प्रॉपर, इथे सुद्धा आणि हा सुद्धा. तर या पद्धतीने बघा आता आपण ही गळ्याची मार्किंग इथे करून घेतलेली आहे. ठीक आहे, नक्कीच लक्षात आलं असेल कशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे ते. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करू शकतात, पण मी बिना कॅनव्हास पेपरचा हा करणार आहे. तरीसुद्धा बघा किती सुंदर फिनिशिंग येईल. पुढे मी तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सांगेलच स्टिच करता करता. ठीक आहे, तर बघा मग आता आपण ही जी काही मार्किंग केलेली आहे ना तर इथून डायरेक्ट आहे तशीच कटिंग करायला सुरुवात करूयात. बघा इथून सुरुवात केलेली आहे, बरोबर बघा तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने मार्किंग आहे ते, कारण की चॉकने मी थोडीशी डार्क केली होती तुमच्या लक्षात यावं यासाठी. हे बघा इथपर्यंत. आणि त्यानंतर वरचा जो काही गळा आहे तर तो सुद्धा कट करूयात. फक्त मध्ये किंचितसं एक लाईनने आपण ते जॉईंट ठेवूया दोन्ही पार्ट, ते नंतर सेपरेट करूयात. तर बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा गळा इथे कटिंग झालेला आहे. तुम्ही बघू शकतात आकारसुद्धा खूपच सुंदर आलेला आहे. आणि आता सगळ्यात आधी आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं. तर बघा ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवला आणि त्यावर आपण कटिंग केलेला हा जो काही अस्तरचा पार्ट आहे तर तो इथे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे पिनासुद्धा लावूयात जेणेकरून आपल्याला स्टिच करणं सोपं जाईल. तर बघा सगळ्यात आधी मध्यभागी एक पिन लावलेली आहे मी आणि त्यानंतर दोन्ही साईडला एक एक दोन दोन अशा लावून घेते, ज्या पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे त्या पद्धतीने. ठीक आहे, मध्ये बघा हे दोन्ही पार्ट थोडेसे आपण जॉईन ठेवलेले आहोत. तर आता टीप मारताना ते सेपरेटच होतील नंतर, पण स्टार्टिंगला थोडं जॉईन ठेवलं की आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जातं यासाठी. तर बघा मग आता खालच्या साईडने टीप मारायला सुरुवात करूया. तर खालच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन पकडायचं आहे आणि त्यानंतर जिथून गळा स्टार्ट होतोय तर तिथे आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना अतिशय सावकाश मारायची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकसारखं मार्जिन राहील याचीसुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, कारण की आपण बिना कॅनव्हास पेपरचा हा गळा रेडी करतोय, त्यामुळे कानाकोपऱ्यावर व्यवस्थित टीप येणं तितकंच गरजेचं आहे. जर का तुम्ही ही टीप मारताना चुका केल्या तर गळ्याचा आकार संपूर्ण चेंज होऊ शकतो आणि तसं करून आपल्याला चालणार नाही आहे. त्यामुळे व्यवस्थित थोडं थोडं पकडत टीप मारायची. आणि इथे टीप आल्यानंतर जी एक लाईन एवढं जॉईंट आहे ना तर तेवढं आपल्याला गॅपच त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि मग बघा इथून आता गोल गळ्याला कंटिन्यू आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. तर बघा एक साईडची टीप मारून झालेली आहे आणि आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची सुद्धा टीप मारून घेऊयात. आणि तिथे सुद्धा बघा आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवायचं आहे आणि जे काही कमरेचा पार्ट आहे तर तिथे अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवायचं आहे. तर बघा मग आता इथे मी टीप मारायला सुरुवात करते आणि इथे सुद्धा मी पुन्हा तेच सांगेल की अतिशय सावकाश टीप मारायची आहे, कारण की ही टीप खूप इम्पॉर्टंट आहे, यावरच आपला गळ्याचा संपूर्ण शेप डिपेंड आहे. आणि जर तुम्हाला असं हार्ड जात असेल तर तुम्ही हा जो काही गळा आहे तर हा कॅनव्हास पेपर लावून सुद्धा स्टिच करू शकता. कॅनव्हास पेपर लावून कसा गळा स्टिच करायचा तर याआधी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे, तर तुमच्या ते नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे. आणि बघा इथे मी म्हटल्याप्रमाणे कमरेच्या साईडला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेतली. आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे गळ्याच्या मध्ये असो किंवा कमरेच्या खाली असो तर ते संपूर्ण आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे बघा. आणि हे कट करताना कुठेही काहीही मार्जिन ठेवायचं नाही आहे, कारण असं पण आपण गळ्याच्या साईडला अर्धा इंच सॉरी कमरेच्या साईडला अर्धा आणि गळ्याच्या साईडला पाव इंच एवढं मार्जिन ठेवलेलं आहे. आता बघा आपल्याला त्यामुळे इथे मार्जिनची गरज पडणार नाही आहे. आणि बघा व्यवस्थित काळजीपूर्वक आपण हे कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आता इथे खालच्या साईडचं सुद्धा कटिंग करून घेऊयात. आणि एवढंच नाही तर वरचा जो काही गळा आहे ना तर तो बघा आता मी सेंटरपासून तो कट करून सेपरेट केला आणि तिथलं सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपण कटिंग करून घेऊयात. आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हे पार्ट सरळ करू तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ यावेत, त्याचे जे काही कानेकोपरे आहेत तर ते आपल्याला जसे हवे आहेत तसेच यावे, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर व्यवस्थित काळजीपूर्वक मग तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करायच्या आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं गडबडीमध्ये ब्लाऊजला कट जातात. आणि बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित हे सरळ करून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे सरळ करताना कुठेही काहीही कानेकोपरे आतमध्ये राहणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी छोटंसं स्क्रूड्रायव्हर तुम्ही इथे यूज करू शकता, जेणेकरून ते कानेकोपरे बाहेर काढणं आपल्याला सोपं जाईल. हे बघा ह्या पद्धतीने फक्त एवढंच आहे की अलगद अलगद प्रेस करायचं आहे, खूप जोरात प्रेस करू नका, जेणेकरून जर जोरात प्रेस झालं तर ते फाटण्याचे सुद्धा चान्सेस असतात. तर बघा मग अतिशय अलगद अलगद मी हे पार्ट्स बाहेर काढून घेते, म्हणजे जे काही कानेकोपरे आहेत, कारण की ते जास्त इम्पॉर्टंट आहे. ते व्यवस्थित प्रेस झाले तरच आपल्याला हवा आहे तसा आकार येणार आहे. जर ते नाही प्रॉपर व्यवस्थित फोल्ड झाले तर आकार येणार नाही.
आणि बघा मग इथे आपण ही दाबटीप देऊन घेत आहोत. आता इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठीच्या ज्या काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगते त्या तुम्ही आवर्जून फॉलो करा, कारण की नुसतं ब्लाऊज डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित बनवणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं त्यासाठी. तर बघा मग इथे आपण प्रॉपर इथपर्यंत टीप मारली, त्यानंतर लगेचच आता कंटिन्यू आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारूया. तर इथे तुमच्या लक्षात येईल की गळा वरचा, मधला आणि आपला खालचा हा कमरेचा पार्ट सगळं सोबतच फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. वरच्या गोल शेपला कुठे गळापट्टी लावण्याची गरज नाही, खालीसुद्धा कमरपट्टी लावण्याची गरज नाही आणि मधला शेपसुद्धा खूप सुंदर रेडी झालेला आहे. याचाच अर्थ एकदम कमीत कमी टाईममध्ये ही एक ट्रिक वापरली तर तुमचं एकदम पटकन फिनिशिंग सहित हे पार्ट रेडी होतात आणि तुमचे कामंसुद्धा वाचतात, म्हणजे कमरपट्टी लावणं, गळापट्टी लावणं वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग तो खूप सुंदर येते. सो ह्या पद्धतीने गळा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हालासुद्धा ही पद्धत नक्कीच आवडेल, सोपी आणि कमीत कमी टाईममध्ये रेडी होणारी. तर बघा मग दोन्ही पार्टला आपण इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला की अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग हे जोडताना जेवढे शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मार्जिन आपण कटिंगमध्ये कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं म्हणून. आणि अजून एक म्हणजे की जोडताना कुठेही गोळा होणार नाही, असा फुगा वगैरे होणार नाही, तिरकं तुरकं जाणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि फायनली हे जोडून झालेलं आहे. आणि आता हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने, म्हणजेच प्रॉपर फिनिशिंगसहित आपले हे दोन्ही पार्ट्स रेडी होतील आणि आपल्याला पुढची डिझाईन बनवायला, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित स्टिच करणं सोपं जावं यासाठी. तर बघा फायनली हे दोन्ही पार्ट्स खूप सुंदर अशा फिनिशिंगसहित रेडी झालेले आहेत. ठीक आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की जो काही मधला म्हटलं तुम्हाला तुमच्याकडे जर काट असेल तर काट किंवा माझ्यासारखी जर मोठी ब्रॉड लेस असेल तर लेस तुम्ही यूज करू शकता. तर बघा आता ही लेस ना मी थोडंसं असं पायपिंगसारखं दिसेल या पद्धतीने फोल्ड करून इथे एक टीप मारून घेते, म्हणजे ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं नक्कीच लूक येईल. हे बघा या पद्धतीने. ठीक आहे. आणि त्यानंतर आता ना खालच्या साईडला सुद्धा आपण तशीच एक पट्टी लावून घेऊयात. तर बघा मग मी थोडासा अजून इथे साडीचा कपडा किंवा ब्लाऊजचा कपडा जो अवेलेबल असेल तो घेऊयात. आता इथे तर गळ्याच्या मधलाच कपडा रेडी आहे, पण मी तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला ती पट्टी लावणं सोपं जावं. बघा आणि छोटंसं किंचितसं बाहेर फक्त बॉर्डर काढायची आहे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने तर टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे. आता आपल्याला हा जो काही पार्ट आहे ना हा इथे जोडून घ्यायचा आहे. तर बघा कटिंग करताना जो काही पार्ट होता ना तेवढ्याची मार्किंग करायची आहे. त्याआधी सेंटरपासून मोजून घेतलेला आहे बघा बरोबर, आणि ही मार्किंग केली. हा आपला अस्तरचा आतला कपडा आहे, खाली अर्धा इंचसुद्धा सोडून दिलेला आहे कारण की ते आपलं मार्जिनमध्ये गेलेलं आहे. आणि आता ही जी काही मार्किंग केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला हे पार्ट बघा ह्या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर बघा स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचे आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा जोडून घेऊयात. हे बघा इथून इथपर्यंत, आणि इथे सुद्धा आता स्टार्टिंग एंडिंगला आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा तुम्ही लक्षात राहू द्या. वरचा पॉईंट आणि खालचा पॉईंट दोन्ही आपल्याला मॅच करायचा आहे, तर ते व्यवस्थित मॅच करूनच हा आपल्याला हा खालचा पार्ट जोडायचा आहे. ठीक आहे, वाटलं तर इथे डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे जिथे आपण जॉईन केला आहे, पण आपण एक लेस लावणार आहे त्यामुळे त्यावर डबल टिप येणारच आहे, म्हणून मग मी लगेच आता इथे डबल टिप देऊन घेत नाही. तर बघा मग फायनली ही लेस आपण इथे बरोबर सेंटरला लावून घेतलेली आहे, तीसुद्धा एकदम प्रॉपर असं फिनिशिंग सहित. त्यानंतर एक्स्ट्राचं आपण इथलं हे कट करून घेऊयात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन वरचे पॉईंट ना जोडून घ्यायचे आहे. त्याआधी आपण इथे एक पिन लावून घेऊयात आणि बॅक साईडला टक्स टाकूयात. तर बघा सेंटरपासून 4.5-5ला मार्किंग करून घ्यायची आहे आणि अर्धा अर्धा इंच साईडनी आणि उभं 3 इंचाच्याच टक्सची मी मार्किंग केलेली आहे, जास्त पण केलेली नाही आहे. आणि बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून आता इथे तिरका टक्स टाकून घेऊयात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं की टक्सला स्टार्टिंग एंडिंगला 2-3 टिपा देऊन व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही आणि पूर्ण टक्सलासुद्धा डबल टिप शक्यतो द्यायची आहे. तर एक साईडचं झालं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा आपण इथे टाकून घेऊयात बघा. ठीक आहे, तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही टक्स आपले इथे टाकून झालेले आहे. आणि आता आपल्याला इथे मध्यभागी एक टीप टाकून लॉक करून घ्यायचं आहे. बघा ते लॉक करणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला व्यवस्थित लूक येणार आहे. तर बघा मग ते 2 पॉईंट व्यवस्थित पकडायचे आहे आणि इथे 2-3 टिपा देऊन आपण हे लॉक करून घेतलेलं आहे. बघा तुमच्या लक्षात येईलच. आणि त्यानंतर बघा मी इथे ही लेस घेतलेली आहे, तर मी इथे सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे जी ब्लाऊजला, साडीला, साडीच्या लेसला मॅच होते. तुमच्या साडीला जर का गोल्डन मॅच होत असेल तर तुम्ही गोल्डन घ्यायची आहे. तर बघा आता महत्त्वाचं म्हणजे ही जी काही लेस आहे ना ती ही लावताना जसा आकार आहे तसंच लावलं जाणं खूप गरजेचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की गळ्याचा शेप असा प्रॉपर येतो पण लेस प्रॉपर न लागल्यामुळे गळ्याचा शेप चेंज होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक जिथे कानेकोपरे आहेत तिथे लेस व्यवस्थित फोल्ड करत आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघा मी इथे सुद्धा व्यवस्थित फोल्ड केलेली आहे आणि त्यानंतर बरोबर आता ती फिरवून घेते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कंटिन्यू गोल गळ्याला वरती लावू शकतात, कारण आपण ऑलरेडी ते जॉईन केलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या मधल्या शेपलासुद्धा लावू शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण मी काय करते आता बघा सेंटरपासून इकडे जसं आपण ऑलरेडी कटच केलेलं होतं त्यामुळे मग कंटिन्यू आता इकडे आणि तिकडे असं सेपरेट सेपरेट लावून घेते, म्हणजे आपल्याला पण जरा ते सोपं जावं यासाठी. तर बघा मग कानाकोपऱ्यावर मी ज्या पद्धतीने फोल्ड करते तिथे तुम्हीसुद्धा फोल्ड करायचं आहे. आता तुम्हाला जर लेस लावायची नसेल तर तुम्ही आधीच याला एखादी पायपिंग करू शकतात, मोती लेसही लावू शकतात किंवा ही लेस नसेल लावायची तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी लेस लावून घेते जेणेकरून आपल्या बॅकनेक डिझाईनला अजूनच सुंदर असं लूक यावं यासाठी. तर मी कमरेपर्यंत कंटिन्यू लेस लावलेली आहे आणि आजकाल कमरेच्या साईडलासुद्धा लेस लावण्याची खूप फॅशन चालू आहे आणि त्यामुळे खरं तर ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. सो तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकतात. तर बघा मग मी इथे ह्या पद्धतीने लेसला डबल टिपसुद्धा देऊन घेतलेली आहे, कारण मी नेहमीच सांगत असते लेस तुमची जाड बारीक कशीही असो शक्य असल्यास डबल टिप द्यायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि डबल टिप दिल्यामुळे फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. तर बघा दुसऱ्या साईडलासुद्धा आपण कंटिन्यू सेम त्याच पद्धतीने आता इथे लेस लावून घेणार आहोत आणि इथे सुद्धा काळजीपूर्वकच लेस लावायची आहे. जे काही कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित फोल्ड करायचं आहे, कारण की मी नेहमी म्हणजे याआधी पण सांगितलं तुम्हाला लेस प्रॉपर लागणं खूप गरजेचं आहे, कारण की आपला जसा गळ्याचा आकार आपण केलेला आहे तो मेंटेन राहणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि बघा मग फायनली व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित आपण दुसऱ्या पार्टलासुद्धा इथे लेस लावूनच घेत आहोत. आणि इथे बघा जिथे वरचा गोलगळा स्टार्ट होतो ना तर तिथेसुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक फोल्ड करायचा आहे. तर लेस लावतानाच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे नक्कीच तुम्हालासुद्धा लेस लावणं खूप सोपं जाईल आणि तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा नक्कीच मेंटेन राहील. एक्स्ट्राची मी लेस इथे कट केली आणि इथेसुद्धा आता बघा डबल टिप देऊन घेत आहे. ठीक आहे, तुमच्या लक्षात येईल की किती प्रॉपर फिनिशिंगसहित आपण इथे लेस लावून घेतलेले आहे आणि गळ्याचा शेपसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. बघा न्यू युनिक ट्रेंडिंगमध्ये आपली ही डिझाईन ॲक्च्युली रेडी होत आहे. आणि फायनली बोटनेकमधली खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू शेपमधली न्यू लुकमधली आपली ही बॅकनेक डिझाईन इथे रेडी झालेली आहे. आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असे फॅन्सी लुक येणार आहे. तर बघा इथे सेंटरला एक बटन लावलेलं आहे आणि थोडंसं जवळून लुक दाखवते. बघा किती सुंदर अशी आपली ही बोटनेकमधली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. याचा आकार, याची फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे. सो अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर मी तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग इतक्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. सो नक्की बनवून बघा. ठीक आहे,
तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीची कटिंग स्टिचिंग तुम्हाला सहजच करता यावी यासाठी. ठीक आहे, सो नक्की ट्राय करून बघा.
तर चला मग आता तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. याचाच अर्थ तो व्हिडिओ तुम्हाला इझिली बघता येईल, तो तुम्हाला खूप शोधावा लागणार नाही. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.